नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. वाढणार सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता, किती वाढेल DA, तर पगारात होणार किती वाढ? चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. गेल्या काही दिवसापासून सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून महागाई भत्ता वाढीबाबत प्रश्न उपस्थित केले जात आहे. सरकारी कर्मचाऱ्यांकडून गेल्या काही दिवसापासून महागाई भत्ता वाढीची वाटही पाहिली जात आहे. दरवर्षी होळीच्या आधी सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला जातो, मात्र यावेळी असे काही झाले नाही. त्यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये फारच पॅनिक सिच्युएशन पाहायला मिळत असून DA वाढीचा लाभ नेमका कधी मिळणार हा सवाल आता केला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार महागाई भत्ता वाढीबाबतचा प्रस्ताव पूर्णतः तयार असून यावर फक्त निर्णय घेणे बाकी आहे. दरम्यान 26 मार्च 2025 रोजी प्रस्तावावर केंद्रातील सरकारकडून अंतिम निर्णय होईल असे म्हटले जात आहे. होणाऱ्या केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीनंतर याबाबत शासन निर्णय जारी होऊ शकतो असा दावा आता मीडिया रिपोर्टमध्ये केला जात आहे. याबाबतचा निर्णय झालाच तर सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे आणि त्यांच्या पगारात देखील चांगली वाढ दिसून येणार आहे. या निर्णयामुळे पगारात किती वाढ होणार पाहूया. ज्या सरकारी कर्मचाऱ्यांचा बेसिक पगार 18,000 रुपये आहे त्यांना सध्याच्या 53% दराने 9,540 रुपयांचा महागाई भत्ता मिळतो आहे. मात्र हा महागाई भत्ता 55% पोहोचल्यानंतर किमान 18,000 रुपये बेसिक पगार असणाऱ्या कर्मचाऱ्यांना 9,900 इतका महागाई भत्ता मिळणार आहे.